अजित पवार गटाची जनसंवाद यात्रा अठ्ठावीस सप्टेंबरला भंडारा जिल्ह्याच्या तुमसर विधानसभा क्षेत्रात येणार असल्याची माहिती तुमसर विधानसभा क्षेत्राचे आमदार राजू कारे मोरे आणि माजी आमदार राजेंद्र जैन यांनी दिली आहे आपला खूप दिवसापासून आपला दादांचा दौरा झालेला नाही आणि आपल्या सर्वांना माहितीच आहे का आम्ही आपला दोन्ही सरकारचा अनुभव घेतलेला आहे महाविकास आघाडी महा आणि सरकार तर कोणत्या सरकारमध्ये दम आहे हा जनतेने बघितला आहे आता दादा जे आपला आम्ही महायुतीमध्ये सामील झालो आणि जे आपला धडाकेबाज निर्णय जनतेसाठी शेतकऱ्यासाठी गोरगभीर गरिबांसाठी माता भगिनीसाठी जे घेतलेले आहेत त्याच्यासाठी संवाद साधण्याकरता जाते आहेत त्यानंतर आपला आता सर्व वातावरण जो आहे इलेक्शन मोडमध्ये आलेलं आहे तर इलेक्शन मोडमध्ये आल्यामुळे ते तोसुद्धा एक आपला माध्यम आहे का जनतेबरोबर भेटावं नंतर वेळ मिळतो नाही मिळत आणि आपल्या जनकल्याणाचे जे कामं आहेत इथल्या अडीअडचणी जे आहेत त्या अडचणीसुद्धा आम्ही आपला दादा सामने मांडणार आहोत काही अडचणी सुटल्या आहेत काही अडचणी सुटणे बाकी आहेत आणखीन काही नवीन अडचणी आहेत त्या सर्व गोष्टीवर आपल्या या ठिकाणी आपली चर्चा होणार आहे आणि जनतेवर संवाद साधणार आहे अठ्ठावीस तारखेला जनसामान्य यात्रा तुमसरला येत आहे आम्ही सर्व आमदार राजू कार्यमोरीच्या माध्यमातून या कार्यक्रमामध्ये माननीय अजित पवारसाहेब माननीय अदिती तटकरे मॅडम माननीय प्रफुल्ल पटेलजी आणि माननीय सुनील तटकरेजी येणार आहे अकरा वाजता हेलिकॉप्टरने इथे आगमन होत आहे त्याच्यानंतर तुमसर शहरमध्ये एक रैली आणि इथे एक मोठी जनसामान्य यात्राची सभा होणार आहे यासाठी प्रत्येक गावी गावी आमचे आम्हाला फार चांगला प्रतिसाद भेटत आहे आणि शासनाची प्रत्येक योजनाच्या यावेळी शेतकऱ्यांना लाडकी बहिणांना युवा साथींना आणि शेतकऱ्यांना जे सर्व इलेक्ट्रिक बिल वगैरे माफ झाले याचा चांगला प्रतिसाद आहे आणि आमची पंचवीस हजार लोकांची इथे तयारी आहे त्याच्यापेक्षा जास्त लोक उपस्थित राहण्याची शक्यता आहे तुमसर शहरात आधी जनसंवाद यात्रा भ्रमंती करून नेहरू ग्राउंड वर या जनसंवाद यात्रेचे सभेत रूपांतर होणार असून उपमुख्यमंत्री अजित पवार महिला बाल कल्याण मंत्री अदिती तटकरे प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे खासदार प्रफुल पटेल आमदार राजू कारेमोरे माजी आमदार राजेंद्र जैन हे उपस्थित लोकांना मार्गदर्शन करणार आहेत